हाय गाईज, बघा इथे दगड देवच येतो महादेवाच्या पिंडीसारखा आणि ह्या दगडावर हात ठेवायचा आणि काही पण इच्छा मागायची तर हा दगड फिरला ना तर तो ती इच्छा ना पूर्ण होते गाईज. खूप मस्त आहे. माझा तर आजपर्यंत कधीच फिरला नाही, आज परत ट्राय करू आपण. हे बघा इथे पण एक देव आहे, गणपती आहे वाटतं, नाही हो ग देवीच आहे, देवीच आहे बघा गाईज. ही ना ताई बघते, ट्राय करून बघा.
हलते का मूर्ती? हलते.
इच्छा मागे दोन्ही हात असे एकावर एक ठेव. आता बघू आपण हिचा फिरतो का नाही दगड ते.
हात उचलायचा
हम्म, नाही फिरला गाईज बघा.
नाही फिरत. चला आपण आता काय करायचं, जेवण करू.
ई वा, ते मुरकुल दाखव ना, मुरकुल पोंगे बघा पोंगे.
मूर्ख. आता आपण जेवण करू.
आता आपण जेवण करू. सर्वजण मिळून जेवताना ना खूप मजा येते. हम्म.
ये ये ये
थांब, मी लावतो.
ये ये
ए, ते मारत नाही ना.
ए आलं बघ, आलं बघ माझ्याकडे.
बघा गाईज कसं जात आहे ते.
ए माझ्याकडे आलं बघ, कोणाकडेच याय ना गेलं. इथे एवढे जागा सगळे डबे घेऊन येतात आणि झाडाखाली सगळे जेवण वगैरे करतात. हे बघा इथं बसलेले आहेत सगळे पब्लिक. हा आणला आहे आम्ही डब्बा, आता आम्ही इथं बसून खाणार.
हाय गाईज म्हण, हाय गाईज म्हण.
तुम्ही कधी जेवण करणार आहेत?
आता करायचं ना.
भूक लागली आम्हाला. हे काय खायला तुम्ही? आपल्याला भाजीपोळी खायची नाही आल्यावर? हा मग थोडा वेळ थांबा, हा? ठीक आहे.
अगं सगळ्यांसंग खावा म्हणून काय नाही, थैली काढा आणि भाकरी वाढा त्या पोरीला. सगळा गोंधळच होतोय कोणाचा.
काय झालं काय झालं?
त्या वासराने हाताला जे- अप्पा, जीभ लावली.
माशी!
लवकर ते पाणी.
आता नाही पाणी.
तिथं नळ होता ना.
हाय गाईज, आम्ही इथं जेवतोय. सकाळचं जेवण आमचं दुपार झाली आहे. सगळ्याजण जेवायला बसलेत. जेवायला बघा किती भरपूर येते, ठेसा पण आहे, सगळं काही आहे.
हे बघा ना, खाऊन बघ का एकदा.
मी चमचा कुठे? चमचा
आत्या
ए मोठे भाकर नाही आणली.
ही पाच सात आणल्या का?
येणार आहेत का? हा आता संध्याकाळी नाही तर म्हणा त्या एक वाजेपर्यंत आहे त्या म्हणल्या मी बसणार आहे थोड्या वेळ.
बघा गाईज कशा खेळतात. उभ्या उड्या मार, सोड खाली, उभं राह ना देवा. मारा.
बघा काय सगळेजण पडलेत. अ, तुला यायचं? कोण आहे? या, या. कोणत्या आईचं नाव आहे ते काय आहे? एक झाडाची देवी आहे, तिचं नाव आम्हाला नाही माहिती. त्या देवीला जातोय आम्ही.
काय उठो, चला तिकडे गेल्यावर बनवू आपण. चला चला लवकर पाया पडून येऊ अगोदर.
बघा काय मी किती एवढी उतरण बनवली होती पण पडली ती माझी. हे इथले दगड बघ ना कसले भारी आहेत,
उतरण डोंगरातून कोरल्यासारखी ना. तुमची कितीची बनली?
कोरल्यासारखे नाही, कोरलेले यार. अरे माझी बनली होती.
एवढ्या छोट्या छोट्या दगडाची नाही जमत, मोठ्या मोठ्या दगडाची बनावं लागते. हे बघा, हे लोकांनी बनवून ठेवलेले आहेत अशा.
चला ई ती किती मोठी आहे बघ की.
हे बघा, सगळ्यांनी बनवून ठेवलेले आहेत हे
ही मोठा दगड. चला आपण तिकडं सगळ्यात मोठा.
सगळे लोक.